वरसई विभागात भारतीय सैनिक कमलाकर भौंड यांचे जल्लोषात स्वागत. भारतीय सैन्य दलात 17 वर्ष सेवा केल्यानंतर सेवानिवृत्ती घेऊन गावी परतलेल्या हवालदार कमलाकर भौंड यांचे वरसई हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात शाळेच्या वतीने स्वागत केले आहे. वरसई अष्टे येथील महिलांकडून त्यांचे औक्षण करण्यात आले. जावळी, निफाड आणि वरसई विभागातील युवकांनी वरसई ते जावळी बाईक रॅली काढून भारत माता की जय, जय जवान जय किसान घोषणा देत भारताचा तिरंगा हातात घेऊन वरसई ते जावळी निफाड अशी मिरवणूक काढली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.